मौजे पुळूज, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील श्री राजा लिंगेश्वर विजयादशमीनिमित्त श्री प्रभू रामचंद्र यांनी 10 तोंडी रावण असणाऱ्या लंकेच्या राजा असणाऱ्या रावणाचं दहन या दिवशी केलं होतं. या दिवशी श्री राजा लिंगेश्वर आपल्या भाविक भक्तासोबत श्री अंबिका माता मंदिर पुळूज येथे सायंकाळी 5 वाजता पालखी गावाच्या प्रमुख चौकामधून निघत श्री अंबिकेच्या मंदिरा येथे उपस्थित असते. या ठिकाणी आपटा म्हणजे सोन्याचं पान, हे सोन्याचं पान विधिवत पूजा करून मानकरी, पुजारी व गावातील प्रमुख पंच यांच्या उपस्थितीमध्ये याची पूजा करून, ब्राह्मण काका यांच्या उपस्थितीमध्ये पूजा करून व आपटं लुटण्याचा, सोनं लुटण्याचा कार्यक्रम असतो. तो सोनं लुटून अंबिकेच्या मंदिरामधील देवीसमोर वाहिला जातो, श्रीराजा लिंगेश्वराला वाहिला जातो. गावातील सर्व देवी देवतांना तो वाहून प्रत्येक भावी भक्त एकमेकांना आदराने सोनंची देवाणघेवाण करून, भेट घेऊन, दर्शन घेऊन आपली आलेली जुनी परंपरा, ह्या जुन्या परंपरेचे बंधुभाव निर्माण करत असतो. ह्या गावामध्ये, पुळूज गावामध्ये पंचक्रोशीतील लोक हा सुंदर देखणा कार्यक्रम पाहण्यासाठी, देवाचं दर्शन करण्या श्री राजा लिंगेश्वराच्या पुण्यनगरीमध्ये मोठ्या भक्तिभावाने उपस्थित होत असतात. तुम्हीसुद्धा सन 2025चा कार्यक्रम पाहिला असेल नसेल, पुढच्या वर्षी सर्वांनी विजयादसऱ्याच्या दिवशी आपल्या सर्व कुटुंबासोबत उपस्थित राहून हा सुंदर देखणा सोहळा अनुभवण्यासाठी यावे, हा जागर पाहण्यासाठी यावे.